म्हणल्यावरती कशी निघत त्याला आता निळीन तुम्हाला बघवी लांग पाहिजे ना जाता म्हणल्यावर पुढे वरतून घेतल्यात. आता ते इथं इथं किती वेळ लागतो सांगता येत नाही. भाऊच्या पुढं हा चौदा तरी कमीत कमी कुस्त्या पुढे आहेत भाऊच्या. तरी आता इथं आहे ना किती वेळ लागेल सांगता येत नाही.
पुढची कुस्ती रितेश भोसले सोलापूर लाल पट्टी विरुद्ध भारत मदने पुणे निळीपट्टी.
आणि आता ही ही ह्याच्या किती वेळ चालते कुस्ती, किती वेळ नाही आतमध्ये.
पृथ्वीराज वनवे अहिल्यानगर लाल पट्टी विरुद्ध श्रीपाद ढेकळे सोलापूर निळीपट्टी.
आता ती लवकर घ्यायला लावली होती, पण भाऊचं नाव आहे का पार खाली बावन्न त्रेपन्न नंबरला नाव आहे भाऊ.
प्रथमेश आवताडे लाल पट्टी विरुद्ध तुषार ठोंबरे निळीपट्टी.
हा झाला विषय. हा चालतंय,
सुनील जाधव लाल पट्टी विरुद्ध श्रेयस होळकर निळीपट्टी.
एक तास एक तास.
प्रदीप बेरे सोलापूर लाल पट्टी विरुद्ध शुभम शिदनाळे कोल्हापूर निळीपट्टी. नितीन जाधव सोलापूर लाल पट्टी विरुद्ध जय पाटील सोलापूर निळीपट्टी. अभिषेक देवकाते पुणे लाल पट्टी विरुद्ध दिग्विजय जाधव निळीपट्टी. सूरज मुंडे लाल पट्टी विरुद्ध सूरज मगर निळीपट्टी. चेतन रेपाळे लाल पट्टी विरुद्ध हर्षवर्धन लोमटे निळीपट्टी. विक्रमसिंह भोसले लाल पट्टी विरुद्ध करण भिडे निळीपट्टी. पैलवान
अरे काय माहिती, मी तर घरी जेवण सांगितलं सगळ्यांना थांबायला.
आखाडा क्रमांक दोन वरती ऐंशी किलो नंतर पंच्याहत्तर किलोच्या पैलवांना तयार राहायचं.
मग सगळी दहा विजय आम्ही अकरा जण आहे.
आखाडा क्रमांक दोन.
विजयावर आले तीन, मयूरभाऊवर आले चार, आणि त्या ह्याच्यावर चार आल्यात, अनिकेत चौधरीवर चार आल्यात.
चला चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय. अक्षय अक्षय राजगे सातारा लालपट्टीमध्ये, ऋषिकेश कोळे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये, नाथा पवार सांगली लालपट्टी, तेजस धुळे सातारा निळीपट्टी,
नाही नाही आठ जण, आठ जण फायनल होणार. विजयला कळलं नाही, आठ आहेत ते आम्ही निघणार.
खुला गट आहे. या ठिकाणी खुल्या गट
काय झालं?
अगरवाल तालमीचे वस्ताद सन्माननीय सहर्ष स्वागत.
अनिल कचरे विजयी.